मी हार इथं ठेवणार नाही, मी हे घरी नेणार आहे आणि गेटवर गेल्यावर गळ्यात घालणार आहे आणि मग बायकोला म्हणणार आहे दारू उघड बय, आता दारू उघड. <laughs> मी काही घरी नेणार नाही. माझा एक नियम आहे, मी बनवलेला आहे. तसं मला तोंडावर बरं म्हणते तर माघारी लय जण कुरकुर करतात, पण मी एक बनवलेला आहे. आपण कोणाचा विचार करत नाही. हे बघा, तुम्हाला जर एखादं काम मनातून आवडलं असेल ना, एखादं कार्य जर तुम्हाला आवडलं असेल, तुम्हाला वाटत असेल मी करतो ते योग्य आहे, मग लोक काय म्हणतात याचा विचार करायचा नाही. जगात सगळ्यात मोठा रोग आहे कोणता? दुनिया में सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. सगळ्यात वाजवायचे तर जोरात वाजी जागा रे, मुचू मुचू काय करायचं, पैसे लागायले का काय, तुम्हाला समाधान नाही मला मजा नाही, काय त्याच्यात. चांगले त्या ठिकाणी असं मनातून टाळ्या वाजवल्या पाहिजे. ऐका, लोक काय म्हणतात त्याचा विचार करायचा नाही दादा. साधे चप्पल घेताना लोक म्हणते ह ही घातल्या लोक काय म्हणते, येड्या लोक तुझ्या चप्पलाकडे पाहतच नाहीत, लक्षात ठेवा. ह तुमचे पाय कोणीकडे जातात हे लोक बघतात, चप्पल बघत नसतात. हा, म्हणून माझ्याकडं मी हार कोणाला घालू देत नाही. माझं असं मत आहे, देवाच्या गळ्यात जरी हार घातला तर निर्माल्य म्हणून विसर्जित करणारे आपण माणसं एका सामान्य कीर्तनकाराच्या गळ्यातला हार विनेकराच्या गळ्यात घालतात, मला मान्य नाही. बाकी कुठल्याही परंपरेला आपला विरोध नाही. विठाला. आणि मला सहसा कोणी लवकर महाराजच म्हणत नाही. आता तो माझा दोष आहे का तब्येतीचा आहे मलाच माहित नाही. आता इथं आलं तसं बरेच जण मी आलो तसं डोळे वाटारून पाहिलेत माझ्याकडे. माझ्याकडे डोळे वाटारून पाहूच नका आणि माझ्या तब्येतीहून माझा अंदाजच घेऊ नका. बरोबर आहे का नाही बाप्पा? तब्येतीहून कधी कोणाचा अंदाज घ्यायचा नाही. राज्य सरकारनं पस्तीस किलोचा म्हणून नजर अंदाज केलं. ही रेंज लागती maharaj, फाईव्ह जीची रेंज पक्की आहे तुमच्याकडे. हा, दिल्लीचं तख्त हलायला लागलं बरं तब्येतीहून. छत्रपती शिवाजीराजेंची तब्येत पाहून अफजल खान उगाच हे करू लागला, माझ्या राजाने उभा फाडला maharaj. तब्येतीवर जाऊ नका ना, आपल्या तब्येतीहून आपला अंदाज लावू नका. आपण काय चीज आहे तब्येतीहून नाही कळणार, मग त्यासाठी तुम्हाला भांडणं करावं लागतील. मग आणि भांडणं लागल्यावर कळेल आपण काय चीज आहे. कारण भांडणं लागल्यावर सगळ्यात आधी मी पळून जात असतो. हे हे आपला मोठे हे आपला मोठेपण आहे. इकडे लक्ष द्या. सेवेसाठी निवडलेला अभंग सहा चरणाचा आहे. माझा स्वभाव आहे maharaj, मी भजने पाहून अभंगाचे प्रमाण वाढीत असतो. मी दोन चरणाचा, तीन चरणाचा, इथं भरपूर आहेत, सहा चरणाचा घेतला. कधीतरी जास्त भजने भेटल्यावर पांडुरंगा करू प्रथम नमन घेईन. त्याला किती चरण आहेत माहिती आहे का? नाही माहीत? तुम्ही एकच पाठ केलं का ना? शंभर चरणाचा अभंग आहे maharaj तो. कधीतरी वेळ आपण घेऊ. सहा चरणाचा अभंग सेवेसाठी निवडलेला आहे maharaj. एका वारकरी कुटुंबातला एक वारकरी घराणं आहे आणि त्या घराण्याच्या अथक परिश्रमातून प्रयत्नातून हा कार्यक्रम चालू असतो. चौथी पिढी आहे, बरोबर आहे, हा कार्यक्रम करतायत. सगळ्या गावकऱ्यांच्या सहकार्यानं पण त्यांचा पुढाकार असतो, ज्यामध्ये आता कथेचे यजमान असणारे आमचे सरपंच विवेकराव असतील, त्यांचं सगळं कुटुंब, त्यांचा वाडा बी पाहिला. मी म्हणलं मला आधी बाहेर निघू दे, मी हरपण. एवढा ले वाडे maharaj. काय त्या दिवशी आमच्या इथल्याने एक जणानं ते सात पत्राचं घर बांधलं, मला तीनदा तीनदा दाखवायले, पत्रावर नेऊन दाखविलं, मला मिळत नाही गप्पा हाणता हाणता तिचे पत्र कवा संपले, मी फासाव पडलो. काय सांगतो तुझे सात पत्र? अरे कधी कधी जर सात पत्रावाल्याला अहंकार झाला ना, घारे पाटलाचे वाडे दाखवावं लागतील maharaj. पण एवढं वैभव असून सुद्धा परमार्थातून तीळ मात्र सुद्धा बाजूला गेले नाही ना maharaj. ही त्यांच्या कुटुंबावर असणारी संप्रदायाचं प्रेम आहे. म्हणून सहा चरणाचा अभंग आहे. अभंग फार गोड आहे. या अभंगाचा सुरुवात जरी केली ना तर एका महान गायकाचं नाव डोळ्यासमोर येतं. कोणाचं? पंडित भीमसिंग महाराज जोशी यांचं नाव येतं maharaj. त्यांची त्यांनी लावलेल्या चालीतून हा अभंग, ही चाल अजरामर झाली maharaj. सहसा हा अभंग कीर्तनाला कोणी घेत नाही. अभंग सहा चरणाचा, या अभंगातलं प्रत्येक चरण प्रमाण म्हणून बरेच kirtankar देतील हो, पण अभंग सहसा कोणी घेत नाही. पण आपण अभंग सेवेसाठी निवडलेला आहे. या अभंगाला आपल्याला वेळेमध्ये न्याय द्यायचा आहे. अभंगाचा सरळ सोपा भावार्थ त्या तुमच्या समोर ठेवतो आणि चिंतनाला सुरुवात करतो. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जे रंजल्या गांजलेले आहेत, जे उपेक्षित आहेत, अशा रंजल्या गांजलेल्या उपेक्षित असणाऱ्या गरजवंताच्या पाठीमागे जो भक्कमपणे उभा राहतो किंवा गरजवंताचा लढा घेऊन तो चालतो, maharaj म्हणतात जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, त्याला जो आपलं म्हणतो ना तोची साधू ओळखावा. तोच साधू आहे. आणि एकदा का साधू ओळखता आला ना, देव पाहायची गरज नाही maharaj. का देव तेथेची जाणावा, देव तेथेच आहे. जसं उपमा देत असताना बाबा कसं ओळखावं साधू त्याला? अरे एखाद्याचं चित्त मृदू असेल ना, कोणासारखं? लोण्यासारखं. लोणी कसं आहे? लोणी माहिती आहे ना? मग माना हलवा ना, लोणी माहिती आहे ना? एवढ्यानं बी नाही मोडत असतात, हिशेबानं आपल्याला अकरा वाजवायचेत ना. लोणी जसं बाहेरून नरम असतं ना, आतून कडक असतं, बरोबर आहे?
नाही. हा बरं आहे गड्या. इथं जसं लोणी आत आणि बाहेर मुलायम आहे, मृदू सभाय नवनीत. अरे जसं लोणी आत बाहेर मऊ आहे ना, तसं सज्जनाचं चित्त असतं maharaj. तैसे सज्जनाचे चित्त तोची साधू ओळखावा, ज्याशी अपंगिता नाही. अरे ज्याला कोणी आपलं म्हणत नाही त्याला हृदयास लावण्याची किंवा हृदयाला धरण्याची ताकद ज्याच्यात आहे ना, अरे कोणाला आपलं म्हणत नाही, कोणी त्याला जवळ बोलवत नाही, अशा उपेक्षित असणाऱ्या समाजाला किंवा उपेक्षित असणाऱ्या घटकाला जो आपल्या हृदयाशी लावतो तोची साधू ओळखावा. दया करणे जे पुत्राशी. अरे जेवढं प्रेम स्वतःच्या लेकरावर आहे तेवढंच प्रेम आपल्या सगळ्या अवतीभोवती असणाऱ्या समाजावर करतो ना, तोची साधू ओळखावा. साधू ओळखायचे किती लक्षण सांगितले maharaj. म्हणले अरे तुम्हाला किती सांगू, तुका म्हणे सांगू किती, तेची भगवंताची मूर्ती तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. सेवेसाठी निवडलेल्या सहा चरणाचा सरळ सोपा स्पष्ट भावार्थ सांगितला. आता माझ्या पद्धतीने बोलायला मी मोकळा आहे. विठ्ठला. सध्या परमार्थाची परिभाषा बदलली. माझ्याकडे थोडं लक्ष द्या, आपण थोडंसं विचार करू, कारण मला आल्या आल्या मला पहिल्यांदा संयोजक कमिटी आवडली maharaj. ही सगळी जण घरानंच आवडलं, ते घारे पाटलांचं सगळे मला फार आवडले. अंशीराम तात्यानं आधी सांगितलं maharaj, इथं टायमाचे लय भोगते माणसं आहेत, kirtan टायमावर सुरू कितला बी होद्या टायमावर सोडा. बाराच्या पुढं मी एक मिनिट पण जाणार नाही, बॉन्डवर लिहून देतो हवं तर. बाराच्या पुढं एक मिनिट बी जाणार नाही. आणि जर कदाचित माझ्या बारा वाजता लक्षात नाही राहिलं ना, कोणी बी उठून उभा राहायचं आणि मला फक्त एवढं म्हणायचं, maharaj आता जाऊ द्या ना घरी. मग माझ्या लक्षात येईल की आता बारा वाजले आणि मग आपण कीर्तनाचा शेवट करू. काळजी करू नका, kirtan बरोबर अकरा वाजता संपेल, काळजी करायची नाही. तसं तर साडेदहाला संपवायला पाहिजे, पण एक दहा पाच मिनिटं ॲडजस्टमेंट करा, तडजोड केली पाहिजे. जीवनामध्ये तडजोडीला फार महत्त्व आहे. मी नेहमी सांगत असतो, adjustment is best policy in the life. तडजोड हे जीवनाचं सगळ्यात महत्त्वाचं आणि मुख्य धोरण आहे. आणि तुम्ही ह्या वाक्यावरून मग अंदाज लावू नका की हे लय शिकलेलं आहे, मी एवढंच पाठ केलंय. <laughs> काय गैरसमज आहे का नाही? आपल्याला एवढंच येतं. थोडासा आवाज कडक करा. अरेच हा आवाज कडक नाही, सिस्टीम नंबर एक. एकदा सिस्टीमवाल्यासाठी टाळ्या वाजवा, म्हणजे ते बिघडीत नसते संपूस तर, बाकी दुसरं काय. त्याचे सिस्टीमवाले आपल्या जवळ. आणि काय झालं तात्या, मी एका गावात सिस्टीमवाल्यासाठी दोनदा तीनदा टाळ्या वाजवायला लावल्या, त्यानं पाचशेची एक नोट दिली. ये ना दोनशेची दिली तरी बस झाली, आपल्याला काय करायचं. ओव्हर टाईम असतो तो, पार्ट टाईम असतो, असं लक्षात ठेवा. इकडे लक्ष द्या maharaj. सध्या परमार्थाची भाषा बदलली, खास करून महिला मंडळ ऐका. कलियुग आलं, कलियुगाचं वारं व्हायला लागलं, असंतोष निर्माण झाला. राम राज्यात नाही ते सुख आज मिळतंय, पण तेवढं सुख असून सुद्धा माणसं समाधानी नाहीत maharaj. आज काय कमी आहे हो? आज कशाचीच कमी नाही. अहो राम राज्यात जे मिळालं नाही ते आज पाहायला मिळतंय, ते खायला मिळतंय. पूर्वीचा काळ होता, चपाती खाण्यासाठी सणाची वाट पाहावं लागायची maharaj. आमचा काळ तर डोळ्यातून पाणी येतं maharaj, आमचा काळ पाहिलं. काय तुम्हाला पोरा सोरायला कळणार आहे दादा? बरोबर आहे. ज्या घरातल्या कर्त्या माणसाला उपवास असायचा त्याच्यासाठी दोन तीन पोळ्या टाकलेल्या असायच्या, चपात्या, बाकीच्या भाकरी असायच्या maharaj. आता भाकर काय, आज रोज चपाती आहे, रोज सण झाला, पाहिजे तेव्हा पाहिजे ते खावं वाटतंय, खायला मिळतंय, पण आता त्याला चव राहिली का? नाही राहिली. आता तेवढं चव राहिली का? चव राहिली नाही. ॲडव्हर्टाईजच्या मागं पळालो आपण. टीव्हीवर टूथपेस्टची ॲडव्हर्टाईज आली बघा, ब्रशची ॲडव्हर्टाईज आली. पोरं बरोबर आहे का? बैठे बैठे सावधान. हा वा वा. टूथपेस्टची ॲडव्हर्टाईज आली, त्याच्यामध्ये ब्रशची ॲडव्हर्टाईज आली आणि त्याच्या त्या ब्रशच्या पाठीमागं एक डंग क्लीनर, काय म्हणतो आपण त्याला, बरोबर आहे? जीपला जीबीला काय म्हणतात? टंग. हा ती टंग टंग म्हणला ते एकदा नाही, जास्त दोनदा तीनदा टंग टंग नाही म्हणायचं,
एकदा टंग.
एकदा विठाला.
अरे झालं विठाला विठाला.
मग काय कर, माझ्याकडे लक्ष द्या बरं. मग काय करायला लागलो आपण? आपण जीभ ब्रशनं घासायला लागलो maharaj, बरोबर? मॅक्झिमम लोक असं करतात. यानं काय झालं माहितीये का? आपल्या जिभेवर एक बारीक बारीक डॉट्स असतात, बारीक बारीक रसग्रंथी आपण ज्याला चवीसाठी असतात, त्या स्टमक म्हणतात त्याला, छोटे छोटे असतात maharaj. त्याच्यातून आपल्याला अन्नाची चव कळत होती. आपण घासू घासू एवढ्या जीभ प्लेन केल्या ना, जस काय त्याच्यावरून वाहनं जाऊ जाऊ रोड असा सपाट करून टाकला. चव लागेल का? नाही लागणार maharaj. आणि मग बायकोला म्हणतो तुझ्या हाताला चव नाही. मावशी उद्यापासून ताई अक्का बाई ऐका ना, मी तुमच्या बाजून आहे. हे जर म्हणले ना उद्या भाजीला चव नाही, ताटच उचलून घरात न्यायचं. हा भाजीला चव नाही म्हणून चार चपात्या खातो, कशा गेल्या? काही कुठे कुठं मेळ जमतं का? आणि ऐका ना, किती दिवस ऐकत असता तो. आमची तर एक मा एक माणूस बायकोला नेहमी म्हणायचा, तुझ्या हाताला चव नाही, तुझ्या हाताला चव नाही. ती एके दिवशी म्हणली, तुझ्या तरी थोबाडाला कुठे घ्या. म्हणजे आपली आपण चव कशाला घाल, चव राहिली नाही. मला काय सांगायचंय, डिजिटल जमान्यात गेलो आपण, विज्ञान युगामध्ये आलो आहे.
मग भाषा बदलून गेली परमार्थाची सुद्धा. मग परमार्थामध्ये ए काळ्या शर्टवाला ते ए ए ते मागचं मागचं ते गेलं का उठून? आता दुसरं गेलं ना त्याला धरा बघा तिकडं. कीर्तनातून उठून जायला का मजा वाटली का इथून? अजिबात कोणी उठायचं नाही बघा बारा वाजूस तर. हा उग kirtan म्हणजे काय आपल्याला चालू वाटलं अजिबात नाही, एक बी उठायचं नाही. बघा बरं हे लेकरं किती इतकुले येऊन बसले, टाळ्या वाजवायच्या यांच्यासाठी एकदा. वा वा वा, एवढेच आहेत का गावात? कोण म्हणलं उता आलाय? फॅक्टरी उत आला ती सोयाबीन आहे का काय? आता माझ्याकडे लक्ष द्या maharaj. नारायण नारायण ऐका लोक बघा. मग आता मग मग मी बोलतो ना, लोकांना राग येतो बघा, किती राग येतो माहितीये का? माझ्या कीर्तनातली एक दीड मिनिटाची क्लिप व्हायरल झाली तर नऊ केसेस झाल्या माझ्यावर. म्हणून मी हे कॅमेऱ्यावाले आपलेच म्हणून लावू दिलेत, ये ना फक्त kirtan टाकू द्यायला, दुधनातच टाकतो जात. काय नाही maharaj, तसं काय नाही. आणि माझं म्हणणं आहे तुम्ही बरं का माऊली maharaj, तुम्ही चुकीचं काय केलं पाहिजे? नाही नाही नाही, चुकीचं टाकलं पाहिजे. त्याच्याशिवाय चॅनल मॉनिटाईज होत नाही किंवा चॅनल व्हायरल पण होत नाही बरं. चुकीचं टाकलं पाहिजे, कारण लोक चांगलं पाहत नाहीत ना. आणि अजून सांगतो, कीर्तनकाराचे चुकीचे वक्तव्य तुम्ही आधी टाकले पाहिजे, कारण त्याला बोलताना कळायला पाहिजे तू बरोबर कुठे आणि चूक कुठे आहे.
वा वा, क्या बात है.
माझं आणि मी आतापर्यंत कधीच कोण्या चॅनलवाल्याला म्हणत नसतो. खरं सांगू का, ह्या यूट्यूब चॅनलचे उपकार आहेत आमच्यावर की त्यांच्यामुळं आम्ही महाराष्ट्राला कळालो, नाही तर आम्हाला घरचे सोडून बाहेरचं कोणी होय. मला शेजारी त्या दिवशी म्हणाला कुठले तुम्ही येड्या, तो शेजारी आहे म्हणलं मी. <laughs> ए थोडक्यात थोडक्यात काय समाजापर्यंत, अहो समाजापर्यंत पोहोचण्याचं प्रभावी साधन आहे. त्यांचे उपकार आहेत आमच्यावर maharaj. आणि म्हणून ज्यांच्या जीवावर मोठे झालो त्यांच्यावर कधी हे करू नये. आणि तुम्ही टाकलं पाहिजे, कारण नियम आहे बॅड न्यूज ट्रॅव्हल फास्ट. चुकीच्या बातम्या लवकर पसरतात असं म्हणण्यापेक्षा चुकीच्या बातम्या लवकर पसरवतात. टाकलं पाहिजे, पण चूक टाकत असताना बरोबरही टाकलं पाहिजे. मग maharaj ही मुलं कीर्तनाला आली ना, आता माझ्याकडे थोडं लक्ष द्या. लोक असं म्हणतात पिढी बिघडली. पिढी बिघडली नाही maharaj, तुम्ही आम्ही बिघडवली ही वस्तुस्थिती आहे. याला जबाबदार आपण आहेत. ही बिघडली नाही, आपण बिघडवली. सांगा बरं, इतके वर्ष झाले सप्ताहाला, कोणत्या माईनं कोणत्या बापानं आपल्या पोराच्या मनगटाला धरलं आणि त्याला कीर्तनात आणून बसवलं? हात वर करा बरं. हा, त्या मावशीने केला बघा एका. कोण नाही केला एवढे.
काय आहे का कोणी? एक बी नाही ना. मग माझ्याकडे लक्ष द्या. मग पिढी बिघडली म्हणण्याचा तुम्हाला अधिकार नाही, लक्षात ठेवा. अहो, ही जी संपत्ती आहे ना आपली, संतती हीच खरी संपत्ती आहे. आपल्या मुलांना चांगले संस्कार लावा. इकडे इकडे लक्ष द्या. तुम्ही एकदा तिथं बसा, तुम्ही ते सोडायचेच नाही बटणं. नाही नाही, मला लय त्रास व्हायला, थोडा आवाज कडक करा. तात्याच्या मनावर तुम्ही मग असा आवाज घालता ना, काय व्हायला एकदा बघा एकदा. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
विठाला विठाला विठाला
आणि म्हणून परमार्थाची परिभाषा बदलली. या काळात परमार्थ कशाला म्हणायचं, परमार्थ कसा करायचा? परमार्थ ओळखून करा. लय मोठी माळ घातली म्हणजे लय चांगलं परमार्थ के डोक्यातून काढून टाका. आमची तर एक जणाच्या गळ्यात सगळ्यात मोठी माळ आणि तीच सरेत आधी धुरे कोरी, तू काय याचा माळ करी नाही चालणार maharaj. बाहेर रंगानं केलेला परमार्थ देवाला मान्य नाही, जीवाला सुद्धा मान्य नाही. परमार्थ आपण जाणून केला पाहिजे. ज्ञानोबाराय सुद्धा म्हणतात म्हणून जाणतेने गुरु भजीजे, दुसऱ्यानं नाही maharaj. जाणून केलेला परमार्थ देवाला मान्य आहे. परमार्थ हा देवापाशी गेलोत, मंदिरात गेलोत म्हणूनच तुम्ही परमार्थिक काय असं कळत असेल, असं वाटत असेल तर डोक्यातून काढून टाका. बरीच माणसं मंदिरात न जाता सुद्धा चांगले परमार्थिक असू शकतात. हो, परमार्थिक दिसण्याला नाही, असण्याला असलं पाहिजे. लोकांना दाखवण्यासाठी मी परमार्थिक आहे असं जर दाखवत असाल ना, तुम्ही जमान्याच्या नजरेत, जगाच्या नजरेत तुम्ही स्वतःला खूप चांगलं म्हणून घेत असाल दादा, पण स्वतःच्या आणि भगवंताच्या नजरेतून कधी वाचू शकणार.
उसा डोंगा पारी रसनाय डोंगा, उसा डोंगा परी रसनो हे डोंगा, उसा डोंगा परी रसनो हे डोंगा, उसा डोंगा परी रसनो हे डोंगा.
उस डोंगरारी रसनो हे उस
काय बोललाचे वरली अरंगा, काय भुललासी वरली आरंगा.